हाय, आज आम्ही चाललो आहे तारकर्ली बीचमध्ये 5 ते 6 किलोमीटर आत स्कुबा डायविंग करायला. सेफ्टीसाठी ते आपल्याला जॉकेट घालायला देतात, ते सर्वांनी घातलं पाहिजे. स्कुबा डायविंग करण्याची आमची पहिलीच वेळ होती.
ए यार, खाली बस ना.
इथले गाईड्स आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगतात.
हे दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. ह्याच्यामुळे तुम्हाला पाण्यात दिसणार आणि ह्याच्यामुळे तुम्हाला पाण्यात श्वास भेटणार.
साहेब तुम्हाला पाण्यात पाण्यामध्ये उतरल्यानंतर हे जे जॅकेट आहे, हे जॅकेट तुम्हाला घालायचं.
त्याच्यामुळे हे दोन गोष्टी काढायच्या नाही पाण्यात, काही झालं तरी. ओके, बघा, हे लावलं ना, तुमचं नाक बंद झालं, नाकाचं यूज गेलं.
या जॅकेटला बोलतात BCD jacket. BCDचा फुल फॉर्म काय आहे?
मग तुम्हाला काय करायचं आहे?
बॉयन्सी कंट्रोल डिव्हाइस. म्हणजे आपली जी बॉयन्सी आहे ते हे जॅकेट कंट्रोल करतं.
बघा, आपले जे दात आहेत, दातांनी बाईट करायचं एकदा आणि जी लिप्स आहे, लिपची मुवमेंट ओ शेपमध्ये करायची.
पाण्यामध्ये आपल्याला फक्त काय करायचं आहे? ब्रिदिंग करायचं आहे. नॉर्मली आपण काय करतो? नाकाने श्वास घेतो. पाण्यामध्ये तसं नाही आहे. पाण्यामध्ये जे आपलं नाक असतं ते पूर्णपणे बंद असणार. त्यासाठी आपल्याला तोंडाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने श्वास सोडायचा आहे. हे बघा, हे जे मास्क आहे ते आपल्याला लावलं जातं.
एवढा लॉंग ब्रीथ घ्या आरामात, तसाच सोडा.
त्यामुळे काय होतं माहिती आहे, आपलं जे नाक आहे पूर्णपणे बंद होतं.
जास्त पण फास्ट आणि हे करायचं नाही, म्हणजे कसा असं करायचं नाही.
आपण नाकाने श्वास घेतो, प्रयत्न मारायचा नाही, श्वास नाकाने असं होणार. त्यासाठी काय करायचं, आपण तोंडाने श्वास घेतो.
ओके, बायचान्स हे बघा, तुमची लिपची मुवमेंट जर का बदलली, म्हणजे
नॉर्मली असं राईट असतं, आपण श्वास घेतो, तसंच पाण्यामध्ये श्वास घेण्यासाठी आपल्याला हे डिमांड
अशी झाली गॅपमध्ये, तर काय होणार? आपल्या तोंडात पाणी जाणार. बायचान्स पाणी गेलं तर ते गिळायचं नाही, त्याच्यातच फुंकर मारायचे.
हे दोन तुम्हाला हे आपल्या दाढेमध्ये घट्ट बाईट करून पकडायचं आहे आणि ओठांनी फुंकायला करायचं ओ शेपमध्ये.
म्हणजे कसं, हे बघा, पाणी गेलं,
आणि जसं आपण श्वास घेतो तसंच ह्याने तुम्हाला श्वास आतमध्ये घ्यायचा आणि
ऑटोमॅटिक इथून गवट होणार. ओके, त्याच्यामुळे दोन तीन गोष्टी आहेत, तेवढ्या फक्त लक्षात ठेवा. ओके, फर्स्ट म्हणजे इथे तुमची ट्रेनिंग असणार. ट्रेनिंग म्हणजे काय? तोंडाने श्वास घेणं आणि सोडणं हीच ट्रेनिंग आहे, अजून काहीच नाही. हेच एक काम आहे जे तुम्हाला करायचं. ओके,
एवढंच करायचं आहे. जे आपले ओठ आहे ते ओठांची मुवमेंट होताना काय होतं, पाण्यामध्ये गेल्यानंतर आपण घाबरतो, सर्वांना सवय आहे, 3 किलोमीटर आपलं पाणी आहे, त्यामुळे आपण घाबरतो.
हेच एक काम करायचं. त्याच्यानंतर ही ट्रेनिंग झाली. ट्रेनिंगला कोणाकोणाला 1 मिनिटही लागतो, कोणाकोणाला 5 मिनिटही लागतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही स्वतःला टाईम द्या, गाईड असणार ते सांगतात थोडं पुढं.
आणि काय होतं माहिती आहे, आपण ब्रिदिंग घेताना ओठ मागे पुढे करतो.
ओके, ही ट्रेनिंग झाली आपली इकडे वरती की आपण पाण्यात जातो.
तुम्हाला करायचं नाही. कम्फर्टेबल आहे, वरती असलं पाहिजे.
पाण्यात फर्स्ट म्हणजे आपण व्हिडिओ शूटिंगला कसं आपण अंडर वॉटर असतो, त्याच्यामुळे बोलू शकत नाही.
मला काही नाही
काय असतात याचे साईन असतात. बघा, फर्स्ट साईन म्हणजे three finger sign, comfortable, comfortable, okay, perfect.
बस एवढंच तुम्हाला पाण्यामध्ये करायचं आहे.
हा साईन.
ज्यावेळी तुम्ही साईडला बघत
काही प्रॉब्लेम काही नाही ना, तर हा साईन कंटिन्यू दाखवायचं तुम्हाला स्टार्ट टू एंड.
आपण व्यवस्थित ब्रिदिंग करतो.
ओके, म्हणजे गाईडला समजणार तुम्ही बरोबर करतात आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
पाण्यामध्ये आपण जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला, काही भीती वाटली पाण्यात, तर आपल्यासोबत जो गाईड असणार त्याला फक्त तुम्हाला थम्सअप साईन दाखवायचा आहे.
ओके, काही प्रॉब्लेम वाटला पाण्यात वर यायचं असेल तर हा अपचा साईन, थंब अप, हा साईन केलात ना की 3 ते 4 सेकंदमध्ये तुम्हाला पाण्याच्या वरती आणणार.
थम्सअप साईन दाखवल्यानंतर त्यानंतर सिलेंडरमध्ये काय होतं,
तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे, तुमच्यासोबत गाईड असणार, त्याला सांगा, ते क्लिअर करणार आणि परत पाण्यात घेऊन जाणार.
4 सेकंदच्या आतमध्ये आपण पाण्याच्या वरती जाऊन फ्लोट आता पूर्णपणे सेफ्टी आहे, त्याच्यामुळे घाबरण्यासारखं काही कारण नाही.
त्याच्यामुळे हे दोन साईन फक्त लक्षात ठेवा. ओके, आपली जशी अशी व्हिडिओ शूटिंग होते तसं आपण हळूहळू डीप जातो, हाई टाईड आहे, त्याच्यामुळे काय होतं, आपल्या कानावरती प्रेशर येतो आणि कान दुखतो.
आपल्यासोबत गाईड असणार तो आपली व्हिडिओ शूटिंग घेणार, तो तुम्हाला कंटिन्यू विचारणार कम्फर्टेबल तुम्हाला अजून विचारतो. जर कम्फर्टेबल नसाल तर साईन दाखवायचा आहे.
ह्यावेळी आपल्याला काय करायचं, तेव्हा आपण कंटिन्यू तोंडाने श्वास घेणार सोडणार तर आहे.
तुमचा काय प्रॉब्लेम असेल, घाबरणार दाखवायचा आहे.
आपल्याला 1 सेकंदसाठी फक्त काय करायचं आहे, हे बघा, हे आहे ना रब्बर आहे, पुढे नाक दाबू शकतो.
तसंच पाण्यामध्ये उतरणार, पाण्यामध्ये कोणी डायरेक्ट उतरणार नाही, प्रयत्न घेणार नाही.
आपल्याला श्वास घ्यायचा आहे,
जो आपल्यासोबत गाईड असणार 100% देणार. ते तुम्ही स्वतःहून सांगता आम्हाला नाही जमत, आम्ही तुम्हाला फोर्स करू शकत नाही.
काय केलं मी? श्वास घेतला तोंडाने, नाक दाबलं आणि घेतलेला श्वास नाकावर पुश केला.
त्याच्यामुळे लक्षात ठेवा, एकदा तुम्ही लॅडरवर की ती भीती आहे चालेल.
त्याच्यामुळे काय आलं, कानावरती माझ्या कट करून सॉफ्ट साऊंड आवाज आला. तसं सगळ्यांनी एकदा ट्राय करा. हे कधी करायचं? 1 सेकंडसाठी, जेव्हा प्रेशर येणार तेव्हा.
आणि आता टीप आहे,
नाहीतर तुम्हाला कंटिन्यू तोंडाने श्वास घ्यायचं, सोडायचं.
फक्त आपण पाण्याच्या खाली जाणार, आपल्या कानावरती प्रेशर हे प्रेशर आपल्याला इक्वलाइज करायचं.
हे एकदा ट्राय करा सगळ्यांनी वरच्या वरती. हा, कान गच्च वरती, कान गच्च झाल्यासारखं वाटणार. पाण्यात तुमचे कान दुखत असणार ना, ते रिलीज होणार.
तो आपल्याला होल्ड करायचा आहे, नाक दाबायचं आहे आणि
आणि नाकाने सोडायचं का तोंडाने
हा,
नाकावरती होल्ड
घेऊन?
सोडायचं नाही, तोंडाने घ्यायचं आहे, नाक दाबायचं आणि पुश करायचं नाकावर घेतलेला श्वास.
करायचं आहे.
कान गच्च झाल्यासारखं वाटणार वरती.
पाणी गेलं तर काय वाटलं समजा?
पाणी गेलं ना, परत ओठ पुढे घ्यायचे आणि फुंकर मारायचे त्याच्यात.
फुंकर मारायचे.
हा, त्याच्यातच काढायचं नाही. ह्या दोन.
फर्स्ट टाईम गाईड आपल्याला ट्रेनिंग देतात व ट्रेनिंग झाल्यानंतरच ते आपल्याला पाण्यामध्ये खाली घेऊन जातात.
2 मिनटं, 2 मिनटं, ते लावून दे. जॅकेट घाल. नाकाला गेलं का पहिले तू? काय नाही होत. स्वप्नील.
पकडायचं घेतलं.
लय जोरात नाही करायचं, हळूच. मयुरी, हळूहळू कर.
चेक कर किती आहे.
तोंड उघडायचं आहे, तोंड ओपन, चिठ्ठीवर घ्यायचं. नाही.
पहिल्याच वेळेस स्कुबिंग करून मला तर खूप छान वाटलं. तुम्ही आल्यानंतर नक्कीच करा. समुद्राच्या तळाशी जाऊन खूप छान छान दृश्य पाहायला भेटलं. Thank you.